राज्यातील फलोत्पादन क्षेत्र वाढवण्यासाठी राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून 2018च्या जुलैमध्ये माजी कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू करण्यात आली होती. यामध्ये 15 फळपिकांचा समावेश असून यामध्ये फळबाग लागवड करण्यासाठी राष्ट्रीय कृषी विकास योजनेतून अनुदान देण्यात येते. लागवड करणे, पीक संरक्षण, नांग्या भरणे, ठिबक सिंचन, खड्डे खोदणे, खतांसाठी 100% अनुदान देण्यात येते. या योजनेसाठी अर्थसंकल्पामध्ये कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी 100 कोटींच्या निधीचा घोषणा केली होती. फळबाग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारच्या कृषी विभागाकडून भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना राबवण्यात येत आहे. तर ही योजना 2023-24 वर्षासाठी राबवण्यासाठी राज्य सरकारकडून अतिरिक्त निधीसाठी मान्यता देण्यात आली होती आणि यासाठी 104 कोटींच्या निधीला मान्यता मिळाली असून फलोत्पादन संचालकांच्या मागणीनंतर 20 कोटींचा निधी हा कृषी विभागाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामुळे फळबाग लागवड केलेल्या शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. दरम्यान हा निधी सुरुवातीला प्रलंबित प्रकरणाच्या दायित्वावर वापरला जाणार असून त्यानंतर उरलेला निधी चालू वर्षासाठी वापरला जाईल. त्याचबरोबर या योजनेच्या अंमलबजावणीचा आढावा घेऊन सदरचा अहवाल कृषी आयुक्तामार्फत शासनाकडे सोपवण्याचे आदेश फलोत्पादन संचालकांना देण्यात आलेले आहेत. चालू वर्षासाठी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी 100 कोटींच्या निधीचा घोषणा केल्यानंतर आता 20 कोटींचा निधी या कृषी आयुक्तालयाला उपलब्ध करून दिला गेलेला आहे. त्यामुळे आता या योजनेत प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांना निधी उपलब्ध होणार आहे. त्यानंतर याचा लाभ नवीन शेतकऱ्यांना घेता येणार आहे. धन्यवाद.